नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 33 x33 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमवा 50,000चा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 33 x33 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतो 50,000चा निव्वळ नफा. जर आपल्याकडे ही जागेची अडचण असेल आणि आपल्याला गावरान कुकुटपालन करून या ठिकाणी कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर यासाठी मित्रांनो नशीब पालटणारा आजचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जर आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर जगातील कोणती शक्ती आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. म्हणून यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओच्या लिंकला या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर या ठिकाणी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 33 x33 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमवा 50,000चा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 33 x33 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्यात कमावू शकतात या ठिकाणी मित्रांनो 50,000चा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कोणतं नियोजन असायला हवं आणि कशा पद्धतीनं आपल्याला सगळी उपाययोजना करायची आहे की ज्यामुळे आता फक्त 33 x33 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकाल या ठिकाणी 50,000चा निव्वळ नफा. याबद्दल सविस्तर माहिती घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला मोठ्या प्रमाणामध्ये हा व्यवसाय करायचा आहे आणि या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा देखील त्याला कमवायचा आहे. पण त्याला भीती वाटते की माझ्याच्यानं जर या ठिकाणी कोंबड्या दगावल्या, कारण मला रोगच ओळखून नाही आला तर मी काय करू, आणि माझ्याच्यानं खाद्याचा खर्च जास्त झाला तर मी काय करू, माझ्याच्यानं माल तयार झाला पण माझा माल कुणी खरेदी नाही केला तर मी काय करू. या भीतीपोटी कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य या व्यवसायापासून दूर जात आहेत. पण लक्षात घ्या मित्रांनो, आपली चिंता दूर करण्यासाठी रायझिंग स्टार परभणी घेऊन आला आहे अनोखी ऑनलाईन मार्गदर्शनाची संकल्पना. याच्यामध्ये आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत केली जाणार आहे.
याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्याबद्दल मार्गदर्शन, कोंबडीवर आजार येण्या अगोदर माहिती, कोंबडीवर आजार आल्यानंतर माहिती, कोंबडीचं लसीकरण कसं करायचं याबद्दल वेळोवेळी माहिती, पिल्लांचं लसीकरण कसं करायचं याबद्दल वेळोवेळी माहिती, आधुनिक तंत्र असणाऱ्या हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं मिळवायचं याबद्दल माहिती, तयार झालेल्या गावरान कोंबडीला, गावरान कोंबड्याला, पिल्ल्याला आणि अंड्यांना मार्केट मिळवून देण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. मग अशा पद्धतीनं एक व्यक्ती तुमच्या सोबत असा जोडला जाणार आहे की तुमच्या सर्व अडचणीचं सोल्युशन तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि तुमच्या सोबत फक्त Uday lad सर नाही, तर Uday lad सरांची रायझिंग स्टार परभणीची पूर्ण टीम उभी टाकणार आहे. आणि यामुळं तुम्हाला आता इथून पुढे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही, कारण तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन निघणार आहे. पण जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर गावरान कुक्कुटपालनाची निवड करावी लागेल. गावरान कुक्कुटपालनाची फक्त निवड करून चालणार नाही, तर या ठिकाणी मित्रांनो अचूक मार्गदर्शन मिळवावं लागेल. अचूक मार्गदर्शन देणार कोण तर आम्ही. मग याच्यासाठी 8, 10, 20 हजार किती खर्च आहे, तर फक्त 500 रुपये. फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये सावली सारखे आम्ही तुमच्या सोबत राहणार आणि तुम्हाला मार्गदर्शन करणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणी वंचित करू शकणार नाही. या मार्गदर्शनामध्ये दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सरांना तुम्ही 8421826262 वर कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात. आणि दर रविवारी 7 वाजता माझं सेशन असते, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी बरं काय, संध्याकाळी 7ला सेशन, त्यात पहिल्यांदा लेक्चर, मग वेदर बुलेटिन, बा पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहील हे सांगितलं जाते. मग याच्यात कोंबड्याची काळजी कशी घ्यायची, म्हणजे कोंबड्या दगावायला नाही पाहिजे. आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर, म्हणजे तुमच्या मनात एक सुद्धा डाऊट शिल्लक ठेवला जात नाही. तर या अनोख्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो आपण संपर्क साधा 8421826262 वर. इथं संपर्क साधल्यावर लखन सर तुम्हाला परत एकदा समजावून सांगतील. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. तुम्ही पाठवून द्या. पाठवल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला माझा फोनपे, गुगल पे नंबर व्हॉट्सअपवर पाठवला जाईल, जो असणार आहे त्या ठिकाणी 8265088460, 8265088460 याच्यावरती 500 रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. जर तुम्ही हे काम आजच केलं तर आजपासूनच तुमचा माझा नेटवर्क तयार होईल आणि या माध्यमातून असं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार की ज्यामुळे एकही समस्या शिल्लक राहणार नाही. आणि समस्या शिल्लक नाही राहिली तर मग लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
मित्रांनो त्वरा करा, या रविवारी मी वाट पाहतोय काय तुमची माझी भेट होणार. यस, माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, काय होती संकल्पना, 33 x33 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो 50,000चा निव्वळ नफा. करायचंय काय, पहिल्यांदा 33 फूट लांबी 33 फूट रुंद असणारी जागा निवडा. निवडली, या जागेला सपाटीकरण करून घ्या. त्यानंतर चहू बाजूंनी तुम्हाला फेन्सिंग करून घ्यायची मित्रांनो, म्हणजे तार कंपाऊंड. याच्यामध्ये आपल्याला 6.5 फूट उंचीची लोखंडाची जाळी जी जमिनीमध्ये अर्धा ते पाऊण फूट मित्रांनो खाली खोलवर रुतलेली असेल आणि वरी 2.5 ते 3 फुटाची नायलॉनची जाळी लावायची मित्रांनो. मग यानंतर तुम्हाला काय करायचंय की पहिल्यांदा 14 बाय 14चा एक बंदिस्त शेड तयार करायचा आहे. तो शेड तयार कसा करायचा मी समजावून सांगेलच. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की उरलेली जी 804 स्क्वेअर फीटची जागा आहे ना, त्या जागेमध्ये तुम्हाला शेवगा लागवड करून घ्यायची. 8 बाय 5 वर तुम्हाला ओडिसी जातीच्या शेवग्याची लागवड करायची आहे. तर या शेवग्याची लागवड केल्यानंतर तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. पण एक गोष्ट लक्षात द्या, किती झाडं बसतील 8 बाय 5 वर जर तुम्ही या ठिकाणी झाडांची रोपण केली तर या ठिकाणी तुम्हाला एकूण मित्रांनो 20 झाडं लागतील. या माध्यमातून जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर या असणाऱ्या शेवग्यामुळे आपल्या कोंबड्यांना खाद्य मिळेल, आपल्या कोंबड्यांना औषध पाणी मिळेल, कारण शेवगा फक्त खाद्य नाही तर औषध पण प्रोव्हाइड करतो. आणि त्याचबरोबर सावली मिळेल, वर बसण्यासाठी जागा मिळेल आणि यामुळे ऑल is वेल होईल मित्रांनो. आणि ज्या शेवग्याच्या शेंगा मिळतील त्यांना विक्री करून तुम्हाला खूप जास्त नफा नाही मिळणार हो, पण तुम्हाला काही ना काही मिळकत या ठिकाणी होणार, हे मात्र 100% या ठिकाणी खरं. काही जण काय म्हणतील की सर एका दुसरे कडुनिंबाचं झाड लावू का, लावून टाका, काय प्रॉब्लेम नाही. पण जे झाडं आपल्यासाठी उपयोगात येतात त्या झाडाची लागवड करा. विनाकारण कोणतेही झाडं लावत बसू नका आणि गर्दी जास्त झाडांची तिथं मला नको. आता हे केल्यानंतर मित्रांनो 14 बाय 14च्या शेडकडे वळूयात. तर 14 बाय 14चा शेड कसा असावा की चारी बाजूला आपल्याला काय बा इथं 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 म्हणजे चार कोपऱ्यामध्ये चार ठिकाणी आपल्याला काय करायचे मित्रांनो, आपल्याला लोखंडाचे पोल जमिनीमध्ये गाडायचे. जवळपास एक तुम्ही अर्धा फूट 1 फूट काय गाडायचे तर गाडा. मला फक्त अपेक्षा काय की ते उन्मळून पडू नये. मग कॉन्क्रीटमध्ये PCC मध्ये तुम्हाला ते कंप्लीट आउट करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो की चहू बाजूने तुम्हाला 4-5 विटांचे थरं घ्यायचे. आता हे थरं घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचे, आतमध्ये खडक टाकून धुम्मस करून घ्यायचे, पाणी वगैरे टाकून. आता खालची जागा मजबूत असेल तर बेड करायची गरज नाही, पण भीती वाटत असेल तर वरून बेड केलेला अतिउत्तम राहील. या बेडवर माती प्लस धानाची तूस एकत्र करून टाकली तर कोंबडीवर येणारे आजार सुद्धा तुम्ही या ठिकाणी रोखू शकता.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं की चहूबाजूनं झिरो साईजची जाळी लावायची. एका साईडनं तुम्हाला पूर्व किंवा पश्चिम, माझ्यामध्ये पूर्वेकडून तुम्हाला 3 बाय 7चा एक दरवाजा ठेवायचा आहे आणि हा दरवाजा ठेवल्यानंतर कोंबड्या आत बाहेर यातून करतील. बाकी जेवढी जागा शिल्लक आहे ना मित्रांनो त्या सगळ्या जागेमध्ये तुम्हाला काय करायची, झिरो साईजची जाळी चहूबाजूंनी लावून टाकायची दरवाजा सोडून, आणि वरून टीनचे किंवा सिमेंटचे पत्र लावून टाका, म्हणजे खालून वरून आतून बाहेरून सगळं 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 पॅक करून टाकायचं. यामुळे शत्रू पक्षी शत्रू प्राणी कसल्याही प्रकारचा दंश किंवा अडचण माझ्या कोंबड्यांना निर्माण करू शकणार नाहीत. आणि फार्म सुरक्षित तरच मित्रांनो नफा आरक्षित, बरोबर आहे का नाही? म्हणून यामुळे कोंबड्यांना सुरक्षित करणं गरजेचं आहे. एवढं केलं तुम्ही म्हणाल सर पावसाळा आला, पाऊस तर येईल ना त्या जाळीतून आतमध्ये, सर थंडीच्या दिवसामध्ये रात्री कोंबड्या कडकडून मरतील ना. अहो टेन्शन घेऊ नका, मी आहे ना सोबत. काय करायचे, जा आपल्या फार्मच्या त्या ठिकाणी बाहेर बंदिस्त शेडच्या गेले बाहेर, बाहेरून तुम्हाला काय करायचे, आपल्या जाळीकडे बघा, समजा ही जाळी अशी, बस वरची 1 फूट जागा सोडा, इथं आडवा पाईप एक टाकून द्या, अर्धा ते पाऊण इंचाचा किंवा 1 इंचाचा गोल टाका आणि लावून द्या त्याच्यामध्ये ताडपत्री. आपला कसा पडदा असतो दरवाजाचा, बस ताडपत्री लावायची. आणि बघा काय सांगतो, थंडीच्या दिवसामध्ये दिवसा ताडपत्री वरी, थंडीच्या दिवसामध्ये रात्री ताडपत्री खाली. त्यानंतर पावसाळ्यामध्ये पाऊस आला ताडपत्री खाली, पाऊस गेला ताडपत्री वरी. उन्हाळ्यामध्ये आपल्या अनुसार अवकाळी पाऊस नाही आला तर कंटिन्यू दिवस रात्र उघडी राहणार, ज्यामुळे सूर्यप्रकाश आत येईल, ज्यामुळे हवा खेळती राहील, कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. यामुळे 12 महिने आपल्या कोंबड्यांचं संरक्षण होईल. आतून बाहेरून वरून खालून शत्रू पक्षाचा प्राण्यांचा अजिबात त्रास आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी होणार नाही. हे झालं मित्रांनो शेडचं. आता या शेडमध्ये कोंबड्या किती बसणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता जाळी समजा अशी आपण चारही बाजूचं पकडूयात, तर आपल्याला काय करायचं आहे की 0.75 फूट जाळी, म्हणजे जाळीला 0.75 फूट जागा सोडून समोर या, तिथं 2 फूट उंचीवरती एक आडवा 14 फुटाचा पाईप टाकायचा, म्हणजे एवढी 2 फूट उंची तर 14 फुटाचा आडवा पाईप 2 फुटाव, 4 फुटाव, 6 फुटाव, 8 फुटाव असे आपल्याला काय करायचे मित्रांनो या ठिकाणी पाईप टाकायचे. तर एका साईडला 4 पाईप बसतील आणि तुम्ही लक्षात घ्या की 14 फुटाच्या एका आडव्या पाईपवरती 21 कोंबड्या बसतील, एका साईडला 4 पाईप म्हणजे 21 गुणिले 4 म्हणजे 84 या ठिकाणी कोंबड्या बसतील मित्रांनो. आणि 84 गुणिले 4 दिशा म्हणजे 336 कोंबड्या, म्हणजे साईडवरच्या पाईपवरती एकूण 336 कोंबड्या या ठिकाणी बसतील. त्यानंतर डोक्याच्या वरती 8 फूट उंचीवरती 2-2 फुटाच्या रुंदीवरती 14 फुटाच्या लांबीच्या आडव्या पाईपवरती आपण त्या ठिकाणी 21 कोंबड्या बसू शकतो. असे एकूण 5 पाईप बसतील तर 21 गुणिले 5 म्हणजे 105 कोंबड्या तुमच्या माझ्या फार्ममध्ये 8 फुटाच्या वर म्हणजे डोकाच्या वरती या ठिकाणी आरामशीर बसून जातील.
म्हणजे एकूण किती झालं मित्रांनो, 441 कोंबड्या साईडच्या आणि डोक्याच्या वरच्या पाईपवरती विसावतील. याला म्हणतात आपल्या शेडची योग्य मॅनेजमेंट, म्हणजे कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्याची उपलब्धता करणे. आता या पद्धतीनं केल्यानंतर खालची जी शिल्लक जागा आहे तिथं तर 200 कोंबड्या बसायला काही हरकत नाही. 441 प्लस 200 म्हणजे 641, यातून 41 कोंबड्या समोर दरवाजा आहे म्हणून 15-20 तिथं कमी बसतील आणि बाबा आणखी 20 एक कमी पकडू. यानुसार 641ची जरी कॅपॅसिटी असली तर आपण 600 पकडून चालूयात. याच्यामध्ये 525 कोंबड्या ठेवूयात आणि 75 कोंबड्या, ज्यामुळे रेशो मेंटेन होईल. आता या माध्यमातून आपल्याला रोजचं अंड्यांचं उत्पादन किती होईल तर लक्षात घ्या, 525 गावरान कोंबड्याच्या रेशोच्या माध्यमातून 240 अंडे भेटायला हरकत नाही. यात कधी 210, 220, 230 मिळेल, कधी 270, 280, 290, तर मोस्ट प्रॉबेबिलिटी 240 सरासरी, पण 200-300 दरम्यान अंडे मिळतील. मग या अंड्यांना एकत्रित करायचं आहे मित्रांनो. एकत्रित केल्यानंतर आपल्याला सरासरी 240 दिवसाला अंडे मिळेल, त्याला विकायचे 10 रुपयाचा रेट आरामशीर मिळेल. 240 गुणिले 10 म्हणजे 2400 रुपयाची मिळकत रोजची होईल. याच्यातून खाद्य व लसीकरणाचा खर्च जो की एका कोंबडीवर 1 रुपयाचा असतो तो 600 रुपये होईल. आणि 2400तून 600 गेले तर 1800 रुपये तुमचा दिवसाचा नफा राहील. 1800 गुणिले 30 म्हणजे 54,000 रुपये, यातून 4,000 रुपये आणखी सोडून दिले तर आरामशीर पद्धतीनं तुम्ही या 33 बाय 33च्या जागेत फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतात. या पद्धतीनं 50,000चा निव्वळ नफा. वर्षाचा हिशोब केला तर 6 लाखांचा नफा होईल. म्हणतो 1 लाख सोडून द्या तर 5 लाखाचा निव्वळ नफा वर्षाकाठी तर कुठंच गेला नाही. ज्यांची मेहनत जास्त आहे त्यांना 60,000 70,000 उरतील, ज्यांची कमी आहे त्यांना 30-40 हजार उरतील, पण निव्वळ नफा होणार एवढं मात्र खरं. पण या छोट्या छोट्या गोष्टीला जर फॉलोअप करण्यासाठी जर आपण आपल्या मार्गदर्शनासोबत जोडले तर खूप चांगलं होतं. कसं राहतंय, आता 1 रुपयात खाद्य खर्च तुम्हाला ॲडजस्ट होत नाही, पण आम्ही करून देऊ. तुम्हाला कोंबडीवर आजार येण्या अगोदर माहिती देऊ, आल्यानंतर माहिती देऊ, हॅचरीचा वापर कसा करायचा ते सांगू, हॅचरी उपलब्ध करून देऊ. म्हणजे कसं आहे की तुम्हाला एक असा हक्काचा माणूस मिळणार आहे की ज्याला तुम्ही कंटिन्यू प्रश्न विचारू शकतात. आणि जगामध्ये जोपर्यंत आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा बाळगायची आहे तोपर्यंत आपल्या अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. एक चांगला शिष्य तेव्हाच घडतो जेव्हा त्याला एक चांगला गुरु मिळतो. आणि मी स्वतःला खूप मोठं मानत नाही, पण एवढं तर मोठं मानतो की मी तुम्हाला मार्गदर्शन करून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी समोर घेऊन जाईल. यामुळे मित्रांनो माझी एवढीच इच्छा आहे की तुमच्याकडे रोजगार नाही तर तुम्ही गावरान कुक्कुटपालनाकडे या. या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात. पण एक गोष्ट खरी की लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर 500 रुपये गेले तर काही हरकत नाही, कारण एक हक्काचं माणूस मिळते, कारण आपला अनुभव नसते. तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून जर कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा.
रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी आपण तात्काळ संपर्क साधू शकता 8421826262 वर. इथं संपर्क केला की लखन सर फोन उचलतील. लखन सरांनी फोन उचलला की काम फत्ते झालं. पहिले व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर ते तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि पिनकोड मागतील. मग त्यानंतर तुम्हाला फोनपे, गुगल पे नंबर दिला जाईल. तो असणार आहे 8265088460. याच्यावरती 500 रुपये पाठवायचे आणि मित्रांनो एक स्क्रीनशॉट पाठवायचा. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी होऊन जाईल, ज्यामार्फत दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 वर कॉल करून लखन सरांना प्रश्न विचारू शकतात. आणि दर रविवारी 7 वाजता संध्याकाळी आपलं सेशन असते, ज्यामुळे तुमचे उदय सर तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. मी तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी तयार आहे. जर आपणही असाल तर संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो, याबरोबरच मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना. या अंतर्गत आम्ही 36 जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या ठिकाणी सामील होऊ इच्छितात तर मोफत होऊ शकतात. यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर काय करायचं आहे मित्रांनो, स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड जे आहे ते मित्रांनो टाईप करून पाठवायचं. बस एवढं पाठवलं की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे बरं का, यासाठी कसल्याही प्रकारची फीस नाही, लक्षात घ्या. तर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पत्ता, पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पाठवून द्या. तर हा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की 33 बाय 33च्या जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीने कमावू शकतो या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. यापैकी एक अंश की 33 बाय 33 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतो 50,000चा निव्वळ नफा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% तुम्हाला सोल्युशन देत राहील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.